मित्र हो नमस्कार. सोलापूर जिल्ह्यातील कुर्डुवाडीहून मी प्राध्यापक Maruti Londhe. मी दोन हजार नऊमध्ये लिहिलेल्या वळण कादंबरीवर सध्या प्रोड्युसर अमर पंचिरे हे लघुपट करत आहेत, याचा मला मनस्वी आनंद होतो आहे. मित्र हो, मनुष्य स्वतःच्या आयुष्याचं इतकं चिंतन करतो की त्याच्याच अनुभवाच्या गर्तेतला एक भोवरा तोच स्वतः होतो. कधी त्या गर्तेत स्वतःला लोटतो तर कधी समदुःखी मनुष्यास त्या भोवऱ्याचा एक भाग तरी बनवतो. शेवटी काय, जगणं मनुष्याच्या हातीच असतं. उसळणारं अमर्याद समुद्रातील पाणी तळहातावर घ्यावं एवढाच का आयुष्याचा अर्थ काढायचा आपण? जगणं अमर्याद असतं म्हणून का त्या जगण्याला एवढ्या मर्यादा? बघा, काहींच्या आयुष्यात चांदणं पेरून निघतं तर काहींच्याच आयुष्याचं असं ओसाड माळरान का व्हावं कळत नाही. आयुष्याचा अर्थ वेचणाऱ्यांच्याच हातून जीवन का निष्ठत जातं? चालण्याच्या वाटा उमेदीने ठरवूनही मनाला सारखा दीपस्तंभ का खुणवत राहतो? इतक्या नाउमेद परिस्थितीमध्ये, झंझावातामध्ये लव्हाळ्यासारखं ताट उभं राहणं आपल्याच का वाट्याला यावं की आणखी काही जणांच्या जगण्याचा हा भाग व्हावा? पण ठीक आहे, जीवनाची सारीच गणितं कुठं बरोबर येतात? आयुष्याच्या वाटेवरून चालताना वाटा कधी आडवाटा होतात हे कळत देखील नाही. आणि आयुष्याचा फुललेला गुलमोहर अगदी समोर दिसावा असं एखादं लोभस वळणही लागतं. हे भयान वास्तव मला सातत्यानं अस्वस्थ करत होतं आणि या सर्वांचा उलगडा करण्यासाठी मी लिहिलेल्या वळण कादंबरीवर सध्या लघुपट येतोय. त्या लघुपटाचं आपण मनापासून स्वागत कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो.